Sri Swami Samarth. शुभ दुपार सर्वांना. चला या जेवायला. आमचं जेवण चाललंय. आम्ही हिवाळ्यातच फक्त इथं बाहेर बसून जेवतो. मला बाहेर बसून जेवायला फार आवडतं. मी रात्रीची गवारीच्या शेंगाची भाजी घेतली आणि आज केली आहे स्पेशल मस्त दम आलूची भाजी. आता दम आलूचे आलू ना खूप यायला लागले ते विकायला, तर दम आलूची भाजी घेतली. मला भातासोबत आवडती. थोडंसं फराळाचं घेतलं आहे दीपावलीचं, खाल्लंच नाही, केलं माहेरी गेले, खाल्लंच नाही, तसंच राहिले. चला, आणि जी मी इथंच बसलेली माझ्याजवळ. काय बबड्या? सोबत घेतली करडीची भाजी कच्ची. कोणाकोणाला आवडते कच्ची करडीची भाजी नक्की सांगा. शिळी पोळी, एक पोळी घेतली फक्त. करडीची भाजी कोणाकोणाला, मला खूप आवडते अशी खायला. सकाळीच घेतली मी गाड्यावर. जिब्बू, आमचं जिब्या कसं बसलंय दाखवू का? जवळच असते माझ्या, इकडं तिकडं जात नाही. <laughs> तिथं बसली, घरात बसली. माहेरच्या शेतातल्या गवारीच्या शेंगा आहेत. भाजी छान झाली, रात्री केली होती मी. रात्री उपास एकादस होती ना, मी खाल्ली नाही. घरात भाजी आणायला गेली, जिमीला म्हणलं तोंड लावू नको बघ ताटाला, तर गपचूप बसली. तसं लावीत नाही तोंड. देवाला नैवेद्य दाखवला, भात, दूध, साखर आणि तूप मी घेतला. आता द्वादश आहे ना आज. आज थोडं स्वयंपाकाला उशीर झाला. इलेक्शनचं चालू आहे, ॲटो यायला लागलेत, भुवा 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 भुवा. जिमीचा मित्र आला. ए चल चल, किती भरले चिखलान. हा हा, जिमीजवळ यायचं नाही अजिबात. ए चल चल चल, बाहेर बाहेर, चल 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 चल. जिमीला लय आवडतेत मित्र. बसली जिमी माझ्याजवळ. बस बस बस, तिथंच बस. जिमीला लय आवडतेत, हाकलून दिलं तरी त्यांना आवाज देऊ देऊ बोलवते या म्हणून, भुकती त्यांना या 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 या. बिस्किट दीपावलीत केलेले खूप छान झाले, करून करून मस्त. आणखीन जशाल तसे, पण संपले सगळे. आराध्याची मैत्रीण म्हणाली इथं बसून जेवण का. मी म्हणलं आमचं इथंच असते, हिवाळ्याचं इथंच जेव वाटते मला. लाईट गेली होती, आली लाईट.
मेथीची भाजीसुद्धा कच्ची खायला पाहिजे, छान असते. आणि जेवणासोबत थोडी तरी घ्यायलाच पाहिजे. मस्त भाजी करडीची छान आहे, कोवळी कोवळी. आणि त्या गाड्यावाल्यानं ताजी ताजी आणली होती, मला आवडली म्हणून मी घेतली. हिवाळ्यात नाही का हिरवा भाजीपाला खायला खूप चांगला असतं. तसं तर 12 महिने खायलाच पाहिजे. आणि खरंच शेतातल्या गवारीच्या शेंगा आहेत ना, खूप छान झाली भाजी, मस्त. फ्रीजमध्ये ठेवल्या नव्हत्या काय नाही. आणखीन शेपूची भाजी आणली, मेथीची भाजी आणली, टोमॅटो आणलेत, मिरच्या आणल्यात. मिरच्याचं खार घालायचं म्हणजे लोणचं घालायचं, मिरच्याचं खार म्हणायला <laughs> आमच्याकडं खारच म्हणतात. माझ्या माहेरी खार म्हणतात, मी लोणचं म्हणते. त्याने कवटाचं लोणचं घातलेलं आहे, लय छान लागू लागलं, वहिनीनं घातलं. बघू इथं भेटले तर मी पण घालेन. शनिवार बाजारात भेटते आमच्या इथं कवटं. उद्याच्या शनिवारी गेलं ना आणून घालते. आवळ्याचं मोठ्या वहिनीनं घातलं आवळ्याचं, लहानीनं घातलं कवटाचं. नंबर 1 झालं, नंबर 1. तुळशीच्या लग्नाला सुरुवात झाली कालपासून. बघू आज लावलं तर लावू. आज द्वादश आहे ना, आज जमतं, बघूया लावूया. माझे मित्र यायला लागलेत, तिखट लागायले बाबा. हां, झाडं आणलेत, दाखवते मी तुम्हाला. तुळस आणली, ज्या माझ्या मैत्रिणीनं ड्रॅगन फ्रूट असते ना त्याचं पण झाड दिले. आणि हे बघा बेलाचं, हो दिले ना, आहे हां नाही ना, दिली गेली.
ड्रॅगन फ्रूटचं झाड आहे. ए मोठी मम्मी, मोठी मम्मी, दीदी आहे का? यार.
हे सदाफुलीचं आहे आणि याच्यात लिंबाचं का बेलाचं म्हणली ती मला, बेलाचं दिलंय म्हणली, लिंबाचं पण दिलेली. ती माझ्यासाठी झाडं लावून ठेवती. चांगली मैत्रीण आहे माझी, बिचारी गरीब, म्हणजे स्वभावाने गरीब आहे, तशी परिस्थिती पण गरीब आहे आणि स्वभाव पण खूप चांगला आहे तिचा. माझ्या मागं लागते, ताई फुलं घेऊन जा, बी घेऊन जा, तुमच्यासाठी करून ठेवले मी, झाडं लावून ठेवलेत, घेऊन जा. इतका चांगला स्वभाव आहे, कारण मी पण जीव लावते ना तिला, म्हणून मला पण जीव लावते ती. मला म्हणते लई दिवस राहत नाही तो, तुम्ही 8 दिवस राहतात लगेच जातात म्हणते, बोलत पण बसत नाहीत, गप्पा पण करीत नाहीत, अशी म्हणते मला. चला बाय बाय. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.